सध्या न्यू इयर सेलिब्रेशनचा मूड सगळीकडे सुरू आहे. आजच माझ्या मित्रानं पण मला एक रील पाठवली, कारण कुठे फिरायला जायचं हे हल्ली रील्स पाहूनच मित्रमंडळी ठरवत असतात. कमी खर्चात नेपाळ फिरायचंय, चला तर मग आमच्या ट्रॅव्हल कंपनीशी त्वरित संपर्क करा, डी एम करा. अशा रील्सचा सध्या महापूर आलाय. पण समजा त्यांचं ऐकून आपण नेपाळला गेलो आणि तिथेच अडकलो तर? तुम्ही म्हणाल आम्ही नेपाळमध्ये का अडकू? तर आज तुम्हाला मी अशीच नेपाळमध्ये अडकलेल्या महाराष्ट्रातील अठ्ठावन्न पर्यटकांसोबत घडलेला थरारक अनुभव सांगणार आहे. हे प्रवासी सध्या सुखरूप घरी परतलेत, पण त्यांची सुटका होण्यासाठी महाराष्ट्रातल्या गृहमंत्र्यांपासून ते उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत सर्वांनाच या प्रकरणात लक्ष घालावं लागलं. आता काय घडलं तेही सांगतो. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी रायगड जिल्ह्यातील पनवेल तालुक्यातील कामोठे गावातील अठ्ठावन्न भाविक सकाळपासून उत्साहात होते, कारण त्या दिवशी ते नेपाळमध्ये धार्मिक पर्यटनासाठी जाणार होते. पण पुढे त्यांच्यासोबत काय घडेल ह्याची त्यांना पुसटशी कल्पना देखील नव्हती. घरातील आवराआवर करून महिला मंडळींनी प्रवासातील खाऊ, थंडीचे कपडे सर्व सोबत घेतलं आणि सकाळी साडेसहा वाजता कामोठेवरून हे सर्व प्रवासी रेल्वेने गोरखपूरच्या दिशेने निघाले आणि सुरू झाला त्यांचा कामोठे ते नेपाळ हा प्रवास. या धार्मिक पर्यटनात पस्तीस महिला आणि तेवीस पुरुषांचा समावेश होता. त्यानंतर हे सर्व प्रवासी गोरखपूरला पोहोचले. गोरखपूरला जाण्याआधी प्रवासी यात्री ह्या ट्रॅव्हल कंपनीला जवळजवळ अठ्ठावन्न प्रवाशांचे दहा लाख रुपये देण्यात आले होते. गोरखपूरला पोहोचल्यावर राधाकृष्ण ट्रॅव्हल्समध्ये बसून हे सर्व प्रवासी नेपाळला गेले. तिथं लुंबिनी, पोखरा, जनकपुरी, मनोकामना या सर्व ठिकाणी त्यांना त्याच ट्रॅव्हलने धार्मिक पर्यटन करवलं. मात्र या सगळ्यात दिनांक तेवीस डिसेंबर रोजी काठमांडूला आल्यावर राधाकृष्ण ट्रॅव्हल्सचे मालक अंकित जायस्वाल यांनी यात्रेकरूंना सांगितलं की तुमच्या यात्रेचे पैसे अजून आलेले नाहीत आणि मग यात्रेकरूंना धमकावण्यात आलं. त्यांना तीन तासाहून अधिक वेळ एका बसमध्ये कोंबून ठेवण्यात आलं. पनवेलहून निघतानाच पर्यटन कंपनीला पॅकेजचे सर्व पैसे दिले होते, मात्र संबंधित ट्रॅव्हल्स कंपनीकडून पैसे आले नसल्याचं सांगण्यात आलं. दरम्यान सहा लाख रुपये दिले नाहीत तर इथून सोडणार नाही अशी धमकी या ट्रॅव्हल्सच्या मालकानं आणि त्यांच्या साथीदारानं द्यायला सुरुवात केली. परक्या गावात उद्भवलेल्या या प्रसंगामुळे काय करायचं हा प्रश्न या प्रवाशांपुढे उभा राहिला. त्यात दोन दिवस त्यांना अडकवण्यात आलं. यावेळी खिशात पैसे नाहीत, भुकेने जीव व्याकुळ आणि परतीचे सर्व मार्ग बंद. त्यामुळे देवाचा धावा करण्यापलीकडे हाती काहीच नव्हतं.
त्यातच त्या ट्रॅव्हल कंपनीशी संबंधित लोक व्यसनाधीन अवस्थेत यात्रेकरूंना धमकावण्याचा प्रयत्न करत राहिले. पण याच यात्रेकरूंमधील संजू मात्रे यांनी ओळखीतील लोकांमार्फत काही नेते आणि त्यांच्या स्वीय सहाय्यकांना फोन करायला सुरुवात केली, पण त्यांच्याकडून प्रतिसाद मिळेना. शेवटी त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मेसेज केला. घडला प्रकार त्यांच्या कानावर घातला. देवेंद्र फडणवीसांनी घटनेचं गांभीर्य ओळखत घडलेल्या प्रकाराची सर्व माहिती जाणून घेतली. त्यानंतर लगेचच फडणवीस यांचे खाजगी सचिव दिलीप राजूरकर आणि दिल्लीतील स्वीय सहाय्यक मनोज मुंडे यांनी यांच्याशी अडकलेल्या पर्यटकांना जोडून दिलं. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्या टीमने केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचे माजी स्वीय सहाय्यक संदीप राणा यांना सहकार्याची विनंती केली. राणा मूळचे नेपाळचे आहेत. राणा यांनी स्वतः या भाविकांची भेट घेतली आणि सर्वांची व्यवस्था करून विशेष बसनं त्यांना गोरखपूरला पाठवलं. प्रवाशांची सुटका झाली होती. मात्र देवेंद्र फडणवीस इतक्यावरच थांबले नाहीत. आपल्या महाराष्ट्रातील पर्यटक घरी कसे सुखरूप येतील याची चिंता त्यांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना सतावत होती. फडणवीसांनी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्याशी संपर्क साधला. त्यामुळे भाविक गोरखपूरला पोहोचल्यावर तिथून जिल्हाधिकारी स्वतः भेटीला आले. पर्यटकांना झालेला मनस्ताप आणि क्षीण घालवण्यासाठी सर्वांच्या दोन दिवसाच्या निवासाची आणि भोजनाची व्यवस्था जातीनं लक्ष घालून उत्तर प्रदेश प्रशासनानं केली. मात्र अजून चिंता मिटली नव्हती. अठ्ठावन्न पर्यटकांना महाराष्ट्रात आणणं मोठं चॅलेंज होतं. रेल्वेने या प्रवाशांना आणता येईल, मात्र रेल्वे आरक्षणाचा पर्याय उपलब्धच नव्हता. इतक्या कमी वेळात सर्वांना तिकीट मिळणं अशक्यच होतं. इतक्या लांबचा प्रवास पाहता फक्त अनारक्षित तिकिटावर प्रवास शक्यच नव्हता. मात्र हे चॅलेंज ही देवेंद्र फडणवीस यांनी पूर्ण केलं. त्यांनी रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांना पत्र लिहिलं. गोरखपूरपासून मुंबईपर्यंत येणाऱ्या ट्रेनला खास बोगी जोडण्याची विनंती केली. त्यानंतर दोन दिवस रेल्वे प्रवास करून सर्व भाविक अठ्ठावीस डिसेंबर रोजी सुखरूपपणे मुंबईला पोहोचले. मुंबईला सुखरूप घरी पोहोचल्यावर त्यांनी सुटकेचा निश्वास घेतला आणि त्यांनी फडणवीसांसह संपूर्ण टीमचे आभार व्यक्त केले. मात्र हा किस्सा इथेही संपत नाही. यात्रेकरूंनी पोलीस ठाण्यात एफ आय आर दाखल केली आहे. घडला प्रकार धक्कादायक होताच, त्याशिवाय प्रचंड मनस्ताप देणाराही होता. आमच्यासारखी इतरांची फसवणूक होऊ नये म्हणून संबंधित ट्रॅव्हल्स कंपनीवर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. दरम्यान अत्यंत कठीण परिस्थितीत देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या मदतीमुळे भाविक भारावून गेले होते. अनेक नेत्यांशी संपर्क साधला, परंतु कोणीही मदत केली नाही. पण एका मेसेजवर देवेंद्र फडणवीस आमच्या मदतीला धावून आले. नेपाळपासून ते उत्तर प्रदेशपर्यंत आपल्या संपर्काचा वापर करून त्यांनी आम्हाला सुखरूपपणे घरी पोहोचवलं. आमच्यासाठी ते देवासारखेच धावून आले, अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या आहेत.
तुमचीही अशीच फसवणूक होऊ शकते. यासाठी फिरायला जाण्यापूर्वी काही गोष्टी कटाक्षानं केल्याच पाहिजेत. तुम्ही ज्या ट्रॅव्हल कंपनीसोबत जात आहात त्यांचा गुगल रिव्ह्यू नक्की तपासून जा. बऱ्याचदा असे अनुभव गुगल रिव्ह्यूमध्ये पर्यटक मोकळेपणानं लिहित असतात. आपण ज्या ठिकाणी फिरायला जाणार आहोत अशा ठिकाणी पूर्वी कोणी भेट देऊन आले असतील तर त्यांचे अनुभव जाणून घ्या. पर्यटकांना फसवण्याचे प्रकार सर्रास घडत असतात. कमी बजेटमध्ये जास्त पर्याय उपलब्ध करून देणाऱ्या कंपनीची इंटरनरी आणि नियोजन काळजीपूर्वक वाचा. टुरिस्ट एजंटकडून होणारी फसवणूक, आक्षेपार्ह वर्तणुकीसाठी पर्यटक मंत्रालयाकडे तक्रार करू शकता. बऱ्याचदा अशा प्रकारात स्थानिक पोलिसांचीही मदत मिळू शकते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुम्हाला असा अनुभव कधी आलाय का तेही सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, जेणेकरून अशा फसवणुकीच्या प्रकारापासून स्वतःचा आणि इतरांचाही बचाव करता येईल. धन्यवाद.